बोंबील म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. आज मी बोंबिलाची एकदम चमचमीत अशी रेसिपी करते आहे. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा बोंबीलला इथे मीठ लावून ठेवलं आहे. त्याच्यानंतर मिक्सर घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचं. आतमध्ये जास्त पाणी घालायचं नाही. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेलावर हे सगळं वाटण घालून छान असं परतून घेतलेलं आहे. त्याच्यावर हळद, मीठ आणि सोलं घालून घ्यायची. छान असं परतून घ्यायचं आणि ते थोडं पाणी घालून घेतलं आहे. आपल्याला एकदम पातळ अशी ग्रेव्ही करायची नाही आहे. असं थोडंसं असं जाडसर असं वाटण केलेलं आहे हे. त्याच्यावर हे बोंबील आहेत ते सगळे मांडून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचं. पहिल्यांदाच मिक्स करून घ्यायचं. एकदा बोंबील शिजल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करता येणार नाही. वर झाकण ठेवून बोंबील व्यवस्थित असे शिजवून घेतलेले आहेत. मस्तपैकी घमघमीत असा वास सुटतो. अशा प्रकारे आपलं बनवून तयार झालेलं आहे बोंबिलाचं भुजणं. गरम गरम भाताबरोबर नक्की ट्राय करा.